तर आजचा दिवस पाहून मला असं वाटतंय की फक्त ह्याच दिवसासाठी मी इतकी मेहनत केली आणि ती वाया नाही गेली. आज सगळ्यात पहिलं धन्यवाद मी माझ्या आई पप्पांना, माझ्या घरच्या आजाबाई, माझ्या बहिणी आहेत, भाऊ आहेत, त्यांना देते. कारण आम्ही चार बहिणी आहोत आणि त्या चार बहिणीतून एकीला शिकवणं, इतक्या मोठ्या प्लेसवर पाठवणं हे शक्य नसून त्यांनी ते करून दाखवलं. म्हणून पहिलं धन्यवाद आणि त्यांना अभिनंदन माझ्याकडून त्यांना पहिलं. आणि माझी एक अशी परिस्थिती परिस्थिती प्रत्येकाची असते. सर म्हणायची, परिस्थितीच घडवत असते. तुम्हाला परिस्थितीला जर बदलायचंय ना, तर स्वतःला बदलावंच लागेल. इथं आली ना, ते मला दिवस आठवते. मी 27 मेला आली, 27 मे जूनची बॅच 23 मध्ये आलेले. आणि माझं असं काय, मी घराच्या बाहेर पहिल्यांदाच पडलेले, पप्पासोबत आलेले. मग सर न थांबले, सर म्हणले थांबा इथं, करा हे ते. पण माझं काही थांबायचं असं होतच नव्हतं. तेव्हा सर, आम्ही तिकडं ह्याला पण गेलो, सर म्हणले तू सांगायचं, तुझ्या मनातलं मला कसं कळणार, मी काय देव आहे का? तर सर आज म्हणते, सर तुम्ही देव नाही, पण देवापेक्षा खूप मोठं काम केलं तुम्ही माझ्यासाठी. म्हणून मला देव तर काय नाही, पण SAHADEV KENDRE हे माझ्यासाठी देवच आहेत. आई वडिलांनंतर तुमचे सगळ्यात मोठे मार्गदर्शन आहे. आणि सर असं म्हणतात, कधी पण म्हणायचे की निकाल तर 6 तारखेला लागलाय, बरोबर आहे ना? पण सर आधीपासूनच मला म्हणायचे, प्रज्ञा तुझं होऊन जाते, तुझं होऊन जाते. त्या दिवशी मनाला असं वाटलं, अरे आपण पण करून दाखवलं, सरनं पण मार्गदर्शन केलं आणि आई वडिलांचं पण स्वप्न पूर्ण झालं. एवढं भारी वाटलं त्या दिवशी. आणि कसंही आपण मेहनत केली, त्या मेहनतीला असं चालना देणारे माणसं जर पाठीशी असले तर आपण कुठंच डगमगत नाही. इथं आले तेव्हा पण प्रवास म्हणजे आमची बॅच एकदम भारी, सरनं शिकवायचं, सरची मेहनत एवढी होती, मग आम्हाला पण मेहनत करावंच वाटायची. आमच्यापेक्षा 10 पट सरांची मेहनत होती. आणि त्या मेहनतीला सर असं म्हणायचे की तुमचा रिझल्ट आला म्हणजे सगळ्यात मोठा रिझल्ट आहे, आणि खरंच हा सगळ्यात मोठा रिझल्ट आहे. म्हणून सर पण खुश, आम्ही पण खुश, आमचे परिवार पण खुश. आणि एवढं मोठं जे हे सुख भेटलं, ज्या दिवशी आई वडिलांच्या चेहऱ्यावर एक माझी मुलगी लागली म्हणून जे समाधान असतं ना, ते ना तुम्ही आयुष्यामध्ये द्या त्यांना, बाकी काहीच भेट, तुम्ही दुसरं काही पण मोठं मिळवा, त्यापेक्षा काहीच मोठं नाहीये. त्यांनी जेव्हा तुमच्याकडे त्यांनी म्हणजे समाजामध्ये जाऊन म्हणतील की हो आज माझी मुलगी लागली, माझा मुलगा लागला, ते सुख तुम्ही एकदा दिलं ना तर तुम्हाला स्वतःला असं वाटेल की मी सगळं जिंकले, माझ्यासाठी आता काहीच उरलं नाही असं की जिंकायचं राहिले. आणि त्या दिवशी मी ते जिंकलं आणि असं नाही की मीच लागली, आमच्या एवढं सर म्हणले ना उताडा लागला तर सगळाच उताडा लागला आमच्या ह्याचा, असं थोडीच नाही राहिलं. आणखी मैत्रिणी पण सरांना आता वेळ भेटेना, त्याच्यामुळं आम्ही सगळेच येणार होतो. आमची बॅच असं खचाखच भरलेली असायची. आम्ही एका एका बेंचवर 7-8 7-8 जणी बसायचे. सर म्हणायचे ऑटोमध्ये बसतात ना तसं बसा, कारण ऍडजस्ट ऍडजस्ट करायचं असतं. असं सरचं म्हणजे प्रत्येक गोष्टी सरची अशी शिकून घेण्यासारखी आहे. आयुष्यामध्ये जर घडायचंय ना तर सर जसे घडले तसं घडा, तुम्हाला कुठेच अडचण येणार नाही. अडचण आली तरी तुम्ही म्हणता की माझ्यासाठी एक मोठा ऍडव्हेंचर आहे, मी इथून पुढे जर काय केलं तर आणखी मोठ्या यशाला घेईन.
आणि इथंच नाही थांबायचं. सर म्हणायचे की टेक्निशियनवरच मरणार आहेत का? नाही सर, आम्ही टेक्निशियनवर नाही मरणार. खूप मोठे मोठे यश आता करायचे. पहिलं पाऊल तुमच्यामुळे आम्ही उचललंय आणि ती पायरी, ती जी पाया असतो तो एकदम भक्कम झालाय. आता इथून पुढे आम्ही कुठे पण म्हणजे आमच्या प्रयत्नानं आणि प्रयत्न करून खूप मोठ्या पदावर पण जाऊ शकतो, फक्त तुमच्यामुळं, आई वडिलांच्या आशीर्वादामुळं. त्यांच्यासाठी बोलायचं तर खूप आहे, म्हणजे बोलता बोलता खूप वेळ जाईल, पण मी सांगते की मार्गदर्शक असावा तर असा जो तुम्हाला कष्ट करायला शिकवतो, ना की हे करा ते करा, इतका वेळ मेहनत करा. तुम्हाला तसं नाही, सरच एवढी मेहनत करतात की तुम्हाला बाय डिफॉल्ट करावंच करावंच वाटते तेवढी. आम्ही सकाळी रिडिंगला जेव्हा जायचो, आमचा क्लास वगैरे संपला की आम्ही मस्त एक तास झोप घ्यायची, आमचं तर शेड्यूल असायचं, एक तास झोप घ्यायची निवांत. आणि जसं रिडिंगला जाऊन बसायचं, जसं रिडिंगला असं बसू नाही वाटत असं तरी तरी पण बसायचं आम्ही, कारण आम्हाला घरच्यांची मेहनत दिसायची, त्यांनी आमच्यावर टाकलेला विश्वास दिसायचा, त्यांची मेहनत दिसायची, सरचं मार्गदर्शन दिसायचं. सर तर 24-24 तास म्हणजे इन्स्टिट्यूटलाच असायचे. एकदा सांगते की आमच्या पुस्तकाचं काम चालू होतं, मराठीमधलं पुस्तक, तेव्हाची सरांची मेहनत एवढी होती. मला प्रत्येक वेळेस मी इथं आली ना इन्स्टिट्यूटवर तर वाटायचं की बाबा सर जो एवढं सर एवढं मोठ्या पदावर पोहोचले तरी सरांची मेहनत एवढी आहे. सर असं पिवळा भात खायचे, अक्षरशः पिवळा भात आणून 12-12 वाजता आशुतोष सर, संदीप सर, आणखी क्लासमधले मुलं सगळे पिवळा भात खायचे. म्हणजे एवढ्या मोठ्या पदावर जाऊन पण आपण स्टेबल राहणं, जमिनीवर राहणं लय गरजेचं असते. सरांकडून शिकायचं म्हणलं तर लय आहे, म्हणजे आपण शिकलो ना तर आपला लाईफ घडून जाते. पहिलंच म्हणल्यासारखं म्हणजे जेव्हा आपण मी इथं आले होते तेव्हा सर म्हणजे आता आलात, आमची बॅच जून पासून चालू झाली. सर म्हणायचे नेहमीच, आम्ही जूनमध्ये एकदा शिक्षक दिवस होता, त्या दिवशी आम्ही सरलांना भेटलो होतो. मग त्या दिवशी सरांची पहिल्यांदा मी सरांना बोलले होते, त्याच्यानंतर ऑफलाईन बॅच घेत ऑनलाईन बॅच घेतल्यानंतर तेव्हापासून सर म्हणायचे नाही प्रज्ञा तुझा अभ्यास चांगला आहे, तुझं होऊन जातं 100%. आणि त्या दिवशी सरांचं ते म्हणजे सरांचा खूप सपोर्ट आहे. आणि महत्वाचं म्हणजे मला खूप सरांनी हे पण केलेली आहे, मदत पण केलेली. म्हणून सरांचं मन असं आभाळा एवढं आहे, आभाळ मायेसारखं त्यांचं मन आहे. त्याच्यामुळे मी सरांना खरंच लई मोठं त्यांना अभिनंदन करते की त्यांना पण आमच्यापेक्षा जास्त खुशी झाली. जसं सर शिकवायची तर एकदम भन्नाट ट्रिक आहे. सरांचं काही शिकवणं कोणाला कळत नाही. सर म्हणायचे गजनीला पण कळत नाही, तुम्ही तर हुशारच आहे. म्हणजे आमचं असं होतं की आमचा क्लास एवढा भरकटचा असायचा तरी शेवटच्या लेकराला सुद्धा ती कन्सेप्ट क्लिअर झाल्याशिवाय राहायची नाही. आमच्या क्लासमध्ये एवढे मोठे लेकरं असून पण प्रत्येकाचा रिस्पॉन्स असायचा. प्रत्येक जण आमच्या क्लासमध्ये 2-4 वाक्य तर एकदम फेमस झालेली. आम्ही 4 कधी सोपं म्हणायचंच नाही, असं म्हणायचो 4, असं एवढं मस्त मस्त मज्जामध्ये सगळं झालं. सर म्हणायचे की शिक्षण हे असं रटाळवाने शिकायचं नसतं, ते लोक असं पुस्तकी किडा व्हायचं नसतंय.
शिक्षक तसं शिक्षण अभ्यास तसा समजत पण असतो. आपण अभ्यास कसा मग आपल्याला एन्जॉय करत करत अभ्यास करायचा असतो. आम्ही तसाच अभ्यास केला. सगळ्या कन्सेप्ट ॲटम पासून ते मोठ्या मोठ्या मशीनी समजल्या, सगळं समजलं. आता जर गेलो तर असं डोक्यामध्ये सगळं भरलेलं आहे, असं खचाखच, आणि ते सगळं सरांमुळेच. सरांचे कन्सेप्ट क्लिअर करायचे म्हणजे इट पण आज काही पण असं म्हणजे मनात तिथं जर पेपरला गेलं ना तर असं वाटायचं चल घेऊन टाक, सरांचंच वाक्य आहे, चल घेऊन टाक, चल घेऊन टाक. सर म्हणायचे मी तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसाल की हे घे, ह्याला ह्याचं टिक कर, हे टिक कर, हे टिक कर. सर तसंच झालं. कालचा पण पेपर मी सरांचा नव्हता द्यायचा, पण म्हटलं देऊन टाका, तर सगळं आउट ऑफ सोडवले. खूप चांगला गेला तो पण पेपर. आणि सगळी मेहनत म्हणजे अभ्यास 3 फेब्रुवारीपासून थोडा एखादा महिना केला असेल तरी पण सगळ्यात बेस्ट पेपर गेला. म्हणजे डोक्यातलं ते कुठं जाणार असं झालं होतं. सगळे पेपर छान गेले. आणि जेव्हा 6 तारखेचा रिझल्ट वगैरे आला तेव्हा आधी मला असं वाटायचं की मला पडतील 110च्या आसपास. मी 110च्या खालचे सगळे नावं चेक करायले, मला 117 पडलेत. आणि तेव्हा मी ह्या गोष्टीमुळे मी 131 पेजेस बघितले, पण 117ची लिस्ट बघितली, पेजेस बघितलं नाही. आणि अक्षरशः मला वाटलं माझं झालंच नाही काय की मी खूप रडले. आणि नंतर बघितलं अरे मला 117 पडले तर मी इकडे रडत असले. आणि माझ्या एका मैत्रिणीने फोन करून सांगितलं, मग ते मैत्रिणी पण खूप चांगल्या भेटल्या, सगळ्यांचं सिलेक्शन झाले. आम्ही सगळे येणार होतो सगळे सोबत राडा करायला, पण आता ते पेपरमुळे झालं नाही. तरी पण नंतर येऊ जॉईनिंग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या नंतर सरांना भेटायला येतो. Thank you.
खरंच इतका आनंद आज वाटतो सर, खरंच तुमच्यामुळे इतकं भविष्य आमचं उज्ज्वल झालं ते खरोखर तुमच्यामुळे. कारण तुमचं मार्गदर्शन इतकं भारी होतं ना सर की हे मुलं विद्यार्थी तर तुमचं लेक्चर ऐकतच असतात, तिथे एकदम त्यांच्यासाठी किती खूप आहे मेहनतीचं आहे त्यांचं पुढच्या भविष्यासाठी. पण मी सुद्धा जेव्हा माझी मुलगी लेक्चर करत होती तेव्हा मी माझं काम सोडून लक्ष देत होते सर. खरंच सर तुमचं लेक्चर म्हणजे माझे मिस्टर जेव्हा मुलीला सोडायला आले तेव्हा असे म्हणले की मला अगोदर इतकं पाठा वाटणार गेलं सोडून मुलीला मला येत आहे येऊ वाटणार गेलं, पण मी म्हणलं नाही, तिची इतकी जिद्द आहे की तुम्ही तिला पाठवा लागन सुद्धा तिला. आणि नंतर जेव्हा माझे मिस्टर बसले इथं क्लासमध्ये तेव्हा म्हणले घरी आल्या परत की खरंच काय सर भारी शिकवतात की मला असं तिथून कधी वेळ गेला की कळलं सुद्धा नाही. असे विचार इतके मला वाटलं ऐकून की लई भारी वाटलं. आणि सर खरोखरच इतका म्हणजे गरीब परिस्थितीतून म्हणजे हे केलं मुलींना हे केलं, जिथं तिची जिद्दच इतकी होती सर, मग तिची जिद्द ऐकून असं मला वाटत होतं की खरं तिच्यासाठी कसंही होता, पण तिचा अभ्यास इतका भारी आणि तिच्यामुळे मी खूप तिला हे केलं तिला सर.
हॅलो, आमचे केंद्रे सरनं आम्ही सुरुवातीला आलो तेव्हा मला वाटलं कसं सोडावं कसं नाही मुलीला, तर मी अक्षरशः 3 घंटे बसलो की मला असं काही वाटलं नाही की केंद्रे सरनं काय बोलायचं आणि काय नाही. इतकं बोलू लागले ते, लेक्चर देऊ लागले की मला इथून सुद्धा जाऊ वाटेना गेले. वाटलं लागलं इथेच काहीतरी काम करावं, कुठं रूम करून राहावं. आणि घरी गेल्या गेल्या मी सांगितलं, मग म्हणलं तिची काळजी करायची काही गरज नाही. सर इतके छान आहेत ना, त्यांचे लय मनापूर्वक आभार मानतो मी.